मढ येथील प्रतिष्ठित श्री हरबादेवी ट्रस्टचे अध्यक्ष तसेच भाजप विधानसभा उपाध्यक्ष महेश पाटील, ज्यांच्या अनेक निर्णयामुळे श्री हरबादेवी ट्रस्टच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्य झाले आहे. तसेच ते मालाड विधानसभेत भाजपची जबाबदारी स्वीकारल्यापासून भाजप पक्षालाही मोठा लाभ झाला आहे. आज रोजी महेश पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी त्यांची भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यात योगेश्वर वर्मा, भाजपा मुंबई सचिव, भाजप महाराष्ट्र महामंत्री, समाजसेवक विधानसभा निरीक्षक संजय सुतार, शिवसेना विधानसभा उपविभाग प्रमुख संतोष कोळीसह मालाड म्युनिसिपल सेकंडरी हायस्कूलचे 1986 ग्रुपचे मित्रमंडळी आकाश रणधीर, मालाड वाहतूक विभाग प्रमुख शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्थेचे पदाधिकारी सह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.